कॅप्टन्सी उमेदवारीचे दोन प्रोमो आऊट झालेले, ज्यामध्ये अनुश्रीने राकेशला काढले आणि राकेश फुल ऑन चिडताना दिसतोय अनुश्रीवर, लायकी नसताना वगैरे या सगळं डायरेक्ट लायकी काढण्यात आली आहे बिग बॉसच्या घरात. अनुश्रीमध्ये आधी तर तो म्हणे तू गप्प बस, मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू चुप तू चुप तू चुप तू चुप असंच चालू होतं. त्यानंतर अजून एक प्रोमो आऊट झाला आहे ज्यामध्ये तन्वीने विशालला बाहेर काढले. हो, विशाल बाहेर पडला आहे कॅप्टन्सी उमेदवारीतनं. तर कॅप्टन व्हायची शक्यता कोण आहे? प्रभू होईल कॅप्टन? नाही, मला नाही वाटत. बघूया कोण होतं आहे ते तर रात्रीच समजेल चान्सेस कुणाचे. पण हे दोघं कॅप्टन्सी रेसमधनं बाहेर पडले, विशाल आणि राकेश. आणि तन्वीने जसं विशालला बाहेर काढलं टोळीतून, ती म्हणे विशाल हा एक टोळी घेऊन फिरतोय, त्याच्यामुळे तो त्या टोळीतनंच कॅप्टन करेल, त्याच्यामुळे मी त्याला बाहेर काढते. आणि नंतर वरतून रुचिता काय ओरडली तुम्ही ऐकलंच असेल, अगं टोळी काय तुझ्या नशिबात आता पोळी भाजणंच आहे, आहे की नाही, बस पोळी भाजत असं बोलली ती. आणि तो प्रोमो कट झाला आहे तिथे. तर हे जे दोन प्रोमो आहे ना एकंदरीत समोर आला आहे, ज्यामध्ये आपल्याला कळतं आहे की कॅप्टन्सी रेसमधून राकेश आणि विशाल यांचा पत्ता कटला आहे. तर तुम्हाला काय वाटतं कोण कॅप्टन बनायला पाहिजे, मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर काही अपडेट मिळाली कॅप्टन्सीबाबत, म्हणजे कॅप्टन्सीचं कळालं कोण घरात कॅप्टन झालं तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच बनवेन, तोही नक्की बघा. सध्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आणि हे दोन न्यू प्रोमो तुम्ही नक्की एन्जॉय करा.